घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव या मतदारसंघाचा देवगडचा आमदार म्हणून दरवर्षीश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी न चुकता इथे येतो यावर्षी वर्षी ेश्वराने आशीर्वाद दिल्यामुळेच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज तिथे पूजा करण्याचा मान आमच्या इकडच्या कुंकेश्वरच्या सगळ्या या देवस्थानाच्या प्रमुखांनी आमचे एकनाथ तेलिजी असल्यानंतर त्याचं सर्व सहकार्य मला या निमित्ताने दिलेलं आहे जे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे ज्या भूमीची सेवा मी गेली दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून करत आलेलो आहे कुडकेश्वर हे आमच्यासाठी एक वेगळं आशास्थान आहे आणि म्हणून इथे आल्यानंतर आणि आज ही पूजा केल्यानंतर माझ्या जनतेचा आशीर्वाद माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव कुडकेश्वराचा आशीर्वाद निश्चित पद्धतीने माझ्या पाठी आहे अशी भावना माझी आहे आणि कुडकेश्वराकडे मागण्यापेक्षा आभार त्याची धन्यवाद देण्यासाठी आज मी आवर्जून त्याच्यासमोर नतमस्तक झालो कारण का एवढी वर्ष मी माझ्या जनतेची सेवा करत आलेलो आहे आज कुणकेश्वराच्या आशीर्वादामुळे मला माझ्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी याच कुणकेश्वर देवाने दिलेली अशी असं भाव माझ्या आमच्या मंदिर प्रशासनाने एकनाथ तेलीजी असतील त्या गावाचे सरपंच असो आमचं पोलीस प्रशासन एकंदरीत आमचं जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी आमच्या सगळेच कार्यकर्ते आम्ही एकत्र मिळून दिवसरात्र यात्रेची तयारीसाठी आम्ही असंख्य बैठका घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे गर्दीचं नियोजन असो पार्किंगचं नियोजन असो पाण्याचं नियोजन असो सुरक्षतेचं नियोजन असो या सगळ्या गोष्टींचं अतिशय बारकाईने नियोजन आम्ही दरवर्षी केलं आणि याही वर्षी करतो आहे यावरची देवसाचा उच्चांक म्हणजे जवळपास दहा देवसारा इथे येणार आहेत त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमू शकते असा अंदाज आहे पण त्याही परिस्थितीसाठी जिल्हा प्रशासन म्हणून आमचे पोलीस खातं सगळेजण आम्ही तयार आहोत भाविकांनी आपल्या भक्तिमय वातावरणामध्ये इथे यावं दर्शन घ्यावं आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आणि देवस्थान म्हणून आम्ही त्यांना विश्वास देतो त्यांच्या ह्या पूर्ण दर्शनाच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देतो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका